पण चौकशी समिती नेमलेली आहे, त्याच्यात जे सत्य येईल ते समोर येईल. पण रस्त्यावर प्रसूती झाली हे आपण मान्य करताय, मग प्रथमदृष्ट्या याचे दोषी कोण आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई?
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो, तुमच्या समोरही तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, पी एच सी मध्ये ते होते, पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली, असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहे. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तो नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळा वेगळा उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही, आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होणार होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे व्ही सी, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौ-, चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये त्याच्यासाठी काय आपल्याला प्रसा म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यावर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश हे आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा हा बघणं ते त्याच्यासाठी मिळालं.
की नाही?
बोलते ना लोक.
मग
मैम, क्या कहना चाहेंगे?
काही काय एक डिलिव्हरी, एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झाली, त्या घटनेला आता इथल्या प्रशासन लोकांच्या म्हणण्यानुसार एकशे बासष्ट तास उलटले
मग यांनी सगळं सांगायचं ना, आपण ऐकायचं. घटना एकवीस ला घडली.
एकवीसची घटना आहे ती.
आणि त्यानंतर आज या ठिकाणी प्रशासन पोहोचलं आहे. एक रुग्णवाहिका मिळू न शकल्यामुळे आज तिला रस्त्यावर प्रसूती
नाही, हे सस्पेंड आहेत.
नाही नाही, गाड्या पाठवत नाही, अजिबात नाही पाठवत.
होण्याची वेळ आली आहे. एक महिला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं पाहताय?
दवाखान्यात गेले तर दवाखान्यात मध्ये एक शून्य मिनिटं बी उभं राहू देत नाही ते.
अ, परवा कालच आमच्याकडे हे गोष्ट लक्षात आली की अ, रोडवर एक डिलिव्हरी झाली, त्याच्या व्हिडिओही समोर आला आणि अत्यंत चिंताजनक गोष्ट वाटली, कारण की आरोग्य विभाग समजा जिल्हा परिषदकडे आहे, तर मला पर्सनली याच्यात लक्ष द्यावं लागलं, म्हणून आपण कलेक्टरांसोबत आलो आहे.
चोपड्याला घेऊन जा, ड्रायव्हरने असं.
आणि त्याच्यात एक मेजर गोष्ट सांगायची असेल तर आम्ही सगळ्यांना तिकडच्या एन एम जिथे उपकेंद्राला ते आधी गेले होते तिथेही विचारलं, मग त्याच्यानंतर आपण पी एच सीलाही विचारलं, तर वेगळे वेगळे स्टेटमेंट त्याच्यासमोर आत्ता येत आहेत. म्हणजे तीन चार गोष्ट तीन चार दिवस दिले तर अजून ती गोष्ट क्लिअर होईल. काही लोक सांगतायत की ते बाईकवर घेऊन आले, पण मग काय कॉन्टॅक्ट न करता उपकेंद्राहून घेऊन गेले. अंगणवाडी सेविका ज्यांनी डिलिव्हरी केली ती सांगते की ॲम्ब्युलन्स वीस मिनिटात आली होती. पण हे सगळ्यामुळे एक गोष्ट क्लिअर होते की जे ट्रिपल एचं कोऑर्डिनेशन आहे, जे एका पाड्यात एका गावात असायला पाहिजे, ते बहुतेक इथे झालेलं नाही आहे. आणि ट्रिपल एचं काय असतं, एक साधारण रजिस्टर आहे, त्याच्यात सगळे ज्यांची प्रसूती होणार आहे त्यांचे नावं असतात आणि नेमकं त्यांनी कुठली प्रोटोकॉल फॉलो केली पाहिजे, एस ओ पी, की त्यांनी आधी इथे झालं पाहिजे किंवा माहेर घराची योजनेचा वापर करून तिथे जायला पाहिजे, तेही आपण एकदा कन्फर्म करू की ती जे प्रोटोकॉल आहे, एस ओ पी आहे, ती फॉलो झालेली आहेत का. आणि एवढं सगळं करून जरी हे झालं आहे तर त्याचे नेमकं कारण काय याची तपास करून आपण पुन्हा तुम्हाला सांगू.
दोषींवर काय
यात दोषी आढळले दोषी आढळले तर काय कारवाई होईल?
आपण नक्की जसं शासन पण याच्याबद्दल क्लिअर आहे की जे दोषी आढळणार त्यांच्या विरोध सक्तीची आपण शिक्षा करणार आहे, म्हणजे बडतर्फ करावं लागेल तर बडतर्फ करू, सस्पेंड आहे तर सस्पेंड करू, डिपार्टमेंट इन्क्वायरी आहे तर तेही करू.
मॅडम, अशी घटना न घडू याकरता आता शासन इथून काय पावलं उचलणार?
हो, येस, याच्यात ट्रिपल एची मीटिंग असते, म्हणजे आशा अंगण आशा अंगणवाडी आणि एन एम नर्स त्याची एक मीटिंग प्रत्येक महिना होली झाली पाहिजे की नेमकं ज्यांची प्रसूती त्या महिन्यात शेड्यूल्ड आहे त्यांनी जर त्यांना लेबर पेन सुरू झाले तर नेमकं त्यांनी काय करायला पाहिजे, त्या तिकडच्या पी एच सीला ही स्टँड बायवर ठेवणे की नेमकं हे झालं तर त्यांना उचलून आणणे आणि तिथे उपकेंद्र किंवा पी एच सीला डिलिव्हरी करणे, हे प्रोटोकॉल फार सक्त राहिले पाहिजे. म्हणून जर याच्यात एस ओ पीमध्ये चूक झाली असेल तर ॲक्शन पण घेणे गरजेचं आहे की ते चूक पुढे होऊ नये.
प्राथमिक चौकशीमध्ये एक असं समोर आलं आहे की ज्या ठिकाणी प्रसूती झाली त्या प्रसूतीच्या घटनास्थळापासून शंभर मीटर अंतरावरच आशा सेविका राहत होती, मात्र ती त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका, पण ती त्या ठिकाणी पोहोचलेली नाही, तर ते दोषी नाही.
अंगणवाडी राहत होती. येस, म्हणजे ते अंगणवाडी पाडेपर्यंत पोचली नाही, पण जे रस्त्याला जात होते तर त्याच्यासमोर त्याचं घर होतं, म्हणून डिलिव्हरी करताना त्यांच्या मुलांना बोलवलं की बाबा असं असं रोडवर घडतंय, म्हणून ती पळून आली.
होते.
काय सांगणार?
ताई, काय सांगणार?
काय घडलं होतं त्या दिवशी की तुम्हाला रस्त्यामध्ये तुमची प्रसूती झाली?
म्हणजे तहा नेगोय ना तहा
आप भाषा को आप भाषा में दवाखाना
गाडी पगवान तहाने कर्जन गण तह नर्स आणि वजापूर जा को दे तहा वजापूर जाता जाता निकले गोने.
काही त्रास झाला काही त्रास झाला?
काही त्रास होईल.
त्या रस्त्यावर नसते तीही ॲम्ब्युलन्स हा दिले ते बी एक घंटू घंटा जाण हाय ॲम्ब्युलन्स.
डॉक्टर भी नहीं आला.
कोई मदद को आया था क्या डॉक्टर?
काय नाही आवे, काय नाही.
ते काय झालं? कसे गेले?
क्या हुआ था वहाँ पे?
कसे गेले होते तुम्ही?
आप कैसे गए थे यहाँ से?
मोटरसायकल.
मोटरसायकल पगवान.
ॲम्ब्युलन्स मिळाली नाही का?
ॲम्ब्युलन्स काय नाही आवी.
अर्धा घंटा झालेला तरी बी.
फोन ना गाडी ना भी ना टेकित को गाँव टेकित को ते
आवी ना ते बी ना हवी ते गाडी ते बी शिवा.
आता कशी आहे तब्येत? आता कशी तब्येत? तब्येत कशी विचारा बोल ना.
बाळाची तब्येत बाळाची तब्येत कैसी है अभी?
बाळाशी चांगली.
चांगली.